ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी. तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटत तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहे? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला?
नमस्कार, सत्य निर्भीड निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. धाराशिव येथे दिशा समितीची बैठक झाली आणि यावेळी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे अधिकाऱ्यावर चांगलेच भडकले. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
काय विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटत तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला? त्याला हक्क भंगाची नोटीस दिले.
दादा, इथून पुढचे जे आता MMJ टप्पा 3 जो
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला काळ. ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी. तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग त्याला नोटीस दिली मग आता ये दिलेला गाठ घेऊ आपण. तुमच्या मनात आहे का? पैसा शासनाचा वापरायला कुणाचा वापरायला लागला?
नाही दादा. हो, शासनाचा.
मग तर तुम्ही ठरवले सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले. विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं. हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो ना.
मग का दाखवलं नाही?
दादा, ते आता MMGSY जो टप्पा 3 आहे.
अरे काही असेल.
नाही, तो आता
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळेला काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्या दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्याला वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
हो दादा.
आणि तुमच्या सगळ्याची घरं कशाची आहे ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही आमच्या बरोबर नाटकं करू नका. मी 2009 ला आमदार जातो त्यावेळेस पहिल्यांदा झालो होतो. त्यावेळेसच्या अधिकाऱ्याला विचारा काय काय होते ते. ही चालणार नाही सांगतो. ही जी पद्धत आहे ना असली अजिबात चालणार नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही लोकांचीच कामं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लोकांसाठी विकासाच्या कुठल्याही योजना राबवत असताना किमान एक कर्टसी दाखवणं तरी गरजेचं ना, बाबा अमुक अमुक योजना याच्यात आम्ही हे करायला लागलोय म्हणून. मी RDSS अध्यक्ष होतो, मी सगळ्या आमदाराला इन्व्हाइट करून बैठका घेतलेल्या आहेत ना. आज ज्याला यायचं नाही ते नाही आले, त्याला मी काय करू? आता आज माझी दिशा आहे, मी आज सगळ्याच आमदाराला निमंत्रण आहे ना, आहे का नाही निमंत्रण आहे? ज्याला गरज होती ते आले, ज्याला नाही आले ते नाही आले. आणि निमंत्रण द्यायचं आपण निवडून देत आहोत. दिशाला मी समजा मी खासदार आहे म्हणून मी काय निवडून द्या म्हणून सांगतो का? मग अधिकारी म्हणून तुम्ही तसं करीत जावा, चालतंय का तसं केलं तर? ही पद्धत चालणार नाही मला सांगतो. हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर PMGSY अजिबात चालणार नाही. आणि बाकीचं कोणी हिंमत तरी करून बघा मग सांगतो. तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला अधिकाऱ्यांना जी प्रोटोकॉल दिला त्या प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही वागा आणि आमच्यावर मेहरबानी करू नका. आम्ही 22-23 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. तुम्ही किमान आम्हाला सांगणं तर गरजेचं आहे. बाबा अमुक अमुक योजना, ह्या योजनेत आम्ही हे करायला लागलोय. आम्ही काय करू नका म्हणलं असतं का? आम्ही तुम्हाला सूचना दोन चांगल्या दिल्या असत्या, पण आम्ही लोकांत राहणारे लोकप्रतिनिधी आहेत, फेसबुकवरचे नाहीत किंवा मुंबईला जाऊन काम करणारे नाहीत. रोज लोकांत मरतो आम्ही. आम्हाला लोक अडचणी सांगतात, आम्ही त्याच सांगितलं असतं ना तुम्हाला. ते झालं असतं ना, काय चुकी झालं असतं का? काय अडचण होती? ही पहिली शेवटची चूक बरं का सांगतो तुम्हाला.
महामुनी.
यांचं काहीच काम नाही. शून्य काम आहे. प्रत्येक बाबतीवर तक्रार आहे.
शेताने पाणी.
फोन उचलला नाही, रिसीव्ह करणार नाही, मागितलेली माहिती वेळेवर देणार नाही.
देतो सर माहिती.
काय इथं कुठं आहे?
तुमच्या सवडीवर आहे का? तुमच्या सवडीवर देणार का तुम्ही?
नाही सर.
मग
बैठक सुरू आहे. तिथंच आहे, बैठक सुरू आहे आमची. हां, तिथंच आहे.
ही सगळी माहिती द्यायची आपल्याला.
हे प्रेझेंटेशन घेऊ नका त्यांचं, प्रेझेंटेशन घेऊ नका.
आज माहिती द्यायचं, आज घ्यायचा नाही, प्रोसिडिंगला लिहा. सदरच्या अधिकाऱ्यांनी माहिती न दिल्यामुळं आजचा आढावा घेता आलेला नाही असं लिहा. आणि यांना ते नाही प्रिव्हिलेजचं पत्र. आता उद्या काय एकदा 10-15 होईल. या आता महामुनी साहेब.
हा.
ते त्यांना आता सांगू आपण काय.
सगळा पूर्ण हिशोब द्या साहेब तुम्ही. जलसंधारणाचे किती कामं झाले आणि किती बिलं काढली सगळं द्या.
म्हणजे असे एक एक बाहेर प्रकरण
कलेक्टर साहेब, त्या येरमाळ्याच्या जवळ एक सीएनजी कचरा तुमच्याकडे मारले बघा, ते एकदम सारखं हे करतंय येरमाळ्यापासून येरमाळ्या.
बसा साहेब, तुम्ही बसा.
हो सर, बघून आलोय तर काम मी.
काय केलं त्याचं?
तुम्ही बसा.
त्याचं काय केलं बघून?
सर, ठेकेदाराला काम करत नाही सर, कुठलं काम?
काय काम नाही केलं, त्या जमिनीबरोबर बंधारा केला.
तुम्ही दिसते मूर्ती दिसते अशी आहे, पण तुमची कीर्ती काय आहे ती मला कळायला लागली आता. अशी मुख्य साहेब काय घेत असते तर कशाला उभी बैठक 9 महिन्यानंतर तुम्हाला घेता येत नाही, कशाला गाजत नाही काय?
नाही नाही, अजून काही नाही, अजून 4-5 दिवसात.
याच्यावर काय कारवाई होती सर? ते कुणाला अधिकार आहे याच्यावर कारवाई?
मी तिथंच आहे, फोन करतो, मला बोलतो.
याचा कारवाईचा प्रस्ताव पाठवा, याचा प्रस्ताव पाठवा कारवाईचा, मी बसतो. कारवाई बी करून ही बी करून दोन्ही करून सुटून जाऊ.
प्रिव्हिलेज प्रस्ताव द्या.
नक्की दादा, ह्याने गाडी तुम्ही.
सर, माहिती सांगतो सर, आता मी येतो आमदार sir.
तुम्ही आधी दोन दाखल करा, तुम्ही आमदाराचे बी करा ना माझे.
सांगा सांगा, माहिती सांगा.
आपल्याकडे काहीच नाही, काय ऐकून गप्प बसायचं काय?
त्याला घ्यायची माहिती काय घ्या म्हणा तुम्ही, त्याला घ्यायची नाही.
नका नका साहेब,
चला पुढचं घ्या.
पुढला विषय घ्या.
प्रधानमंत्री फसल विमा योजना, जिल्हा अधीक्षक कृषी.
3,000 करोड़ का, तो उसमें 900 करोड़ से 3,000 करोड़ होने के लिए कौन से स्ट्रक्चर बढ़े, land acquisition के लिए ज्यादा पैसा कौन से हेड के लिए जा रहा है, ऐसा मुझे कंपैरेटिव चार्ट चाहिए, वो एक मुझे देना.
Yes sir.
कब तक देंगे आप वो?
Sir, 3 दिन में देता हूँ सर.
ठीक है, 3 दिन में दे देना.